नमस्कार, माझे नाव साक्षी गजानन आंधळे व माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा लोहगाव व माझ्या वर्ग शिक्षकांचे नाव आंधळे सर व तसेच मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. तर आज मी घरी राखी बनवणार आहे, ते चला बघूया कशी बनवायची. तर इथे मी राखी बनवण्यासाठी स्टोन घेतलेले आहे व इथं हे फेविकॉल घेतलेलं आहे आणि एका कार्डबोर्डवर सर्कल ड्रॉ केलेलं आहे. तर आता हे सर्कल मी कापून घेतो. मी इथे हे कापून घेतलं व आता त्याच्यावर फेविकॉल लावते. व आता मी हे लावून देते इथं लेस. व इथे मी आता फेविकॉल लावून घेतलेला आहे व आता असे इथं मी मणी लावून घेते. असा मी एक मणीचा पूर्ण गोल राऊंड करते आता. व आता इथे या धाग्यामध्ये मी हे मणी टाकतो काही अशा प्रकारात. असे मी दोन मणी व असा एक मणी टाकताय. व इथे आता मी हे पूर्ण केलेलं आहे आणि इथे इथे चिपकून देतो. व इथे माझी राखी तयार आहे.